अकोला जिल्हा, एकूण तालुके 7: बार्शीटाकळी, पातूर, मूर्तिजापूर, अकोला, बाळापूर, अकोट आणि तेल्हारा. अमरावती जिल्हा, एकूण तालुके 14: धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, दर्यापूर, भातकुली, अमरावती, तिवसा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, चिखलदरा आणि धारणी. अहिल्यानगर जिल्हा, जुने नाव अहमदनगर, एकूण तालुके 14: जामखेड, कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, राहुरी, नगर, पाथर्डी, शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर, राहता, कोपरगाव, संगमनेर आणि अकोले. धाराशिव जिल्हा, जुने नाव उस्मानाबाद, एकूण तालुके 8: उमरगा, लोहारा, तुळजापूर, धाराशिव, कळंब, वाशी, भूम आणि परांडा. छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जुने नाव औरंगाबाद, एकूण तालुके 9: पैठण, गंगापूर, वैजापूर, खुलताबाद, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, सोयगाव आणि कन्नड. कोल्हापूर जिल्हा, एकूण तालुके 12: चंदगड, गडहिंग्लज, आजरा, भुदरगड, कागल, राधानगरी, गगनबावडा, करवीर, शिरोळ, हातकणंगले, पन्हाळा आणि शाहूवाडी. गडचिरोली जिल्हा, एकूण तालुके 12: सिरोंचा, अहेरी, भामरागड, एटापल्ली, मुलचेरा, चामोर्शी, गडचिरोली, धानोरी, कोरची, कुरखेडा, आरमोरी आणि देसाईगंज, वडसा. गोंदिया जिल्हा, एकूण तालुके 8: देवरी, अर्जुनी मोरगाव, सडक अर्जुनी, सालेकसा, आमगाव, गोंदिया, गोरेगाव आणि तिरोडा. चंद्रपूर जिल्हा, एकूण तालुके 15: गोंडपिंपरी, राजुरा, जिवती, कोरपना, बल्लारपूर, पोंभुर्णी, मूल, चंद्रपूर, भद्रावती, सिंदेवाही, सावली, ब्रह्मपुरी, नागभीड, चिमूर आणि वरोरा. जळगाव जिल्हा, एकूण तालुके 15: जामनेर, पाचोरा, चाळीसगाव, भडगाव, पारोळा, अमळनेर, धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, बोदवड, मुक्ताईनगर, रावेर, यावल आणि चोपडा. जालना जिल्हा, एकूण तालुके 8: मंठा, परतूर, घनसावंगी, अंबड, बदनापूर, जालना, जाफराबाद, भोकरदन. ठाणे जिल्हा, एकूण तालुके 7: मुरबाड, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण, शहापूर, भिवंडी आणि ठाणे. धुळे जिल्हा, एकूण तालुके 4: धुळे, साक्री, सिंदखेडा, शिरपूर. नंदुरबार जिल्हा, एकूण तालुके 6: नवापूर, नंदुरबार, शहादा, तळोदे, अक्राणी आणि अक्कलकुवा. नांदेड जिल्हा, एकूण तालुके 16: देगलूर, मुखेड, कंधार, लोहा, नायगाव, बिलोली, धर्माबाद, उमरी, भोकर, मुदखेड, नांदेड, अर्धापूर, हदगाव, हिमायतनगर, किनवट आणि माहूर. नागपूर जिल्हा, एकूण तालुके 14: भिवापूर, कुही, उमरेड, हिंगणा, नागपूर शहर, नागपूर ग्रामीण, कामठी, मौदा, रामटेक, पारशिवनी, सावनेर, कळमेश्वर, काटोल आणि नरखेड.
नाशिक जिल्हा, एकूण तालुके 15. येवला, निफाड, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, नाशिक, पेठ, दिंडोरी, चांदवड, नांदगाव, मालेगाव, सटाणा, देवळा, कळवण आणि सुरगाणा. परभणी जिल्हा, एकूण तालुके 9. पूर्णा, पालम, गंगाखेड, सोनपेठ, पाथरी, मानवत, परभणी, जिंतूर आणि सेलू. पालघर जिल्हा, एकूण तालुके 8. वसई, पालघर, वाडा, मोखाडा, जव्हार, विक्रमगड, डहाणू आणि तलासरी. पुणे जिल्हा, एकूण तालुके 14. इंदापूर, बारामती, भोर, राजगड, पुरंदर, दौंड, पुणे शहर, हवेली, मुळशी, मावळ, खेड, शिरूर, आंबेगाव आणि जुन्नर. बीड जिल्हा, एकूण तालुके 11. अंबेजोगाई, परळी, धारूर, केज, बीड, वडवणी, माजलगाव, गेवराई, शिरूर, पाटोदा आणि आष्टी. बुलढाणा जिल्हा, एकूण तालुके 13. लोणार, सिंदखेड, देऊळगाव राजा, बुलढाणा, चिखली, मेहकर, खामगाव, मोताळा, मलकापूर, नांदुरा, शेगाव, संग्रामपूर आणि जळगाव जामोद. भंडारा जिल्हा, एकूण तालुके 7. लाखांदूर, पवनी, लाखनी, साकोली, भंडारा, मोहाडी आणि तुमसर. यवतमाळ जिल्हा, एकूण तालुके 16. वणी, झरी, मारेगाव, राळेगाव, केळापूर, घाटंजी, आर्णी, महागाव, उमरखेड, पुसद, दिग्रज, दारव्हा, यवतमाळ, कळंब, बाभुळगाव आणि नेर. रत्नागिरी जिल्हा, एकूण तालुके 9. राजापूर, लांजा, संगमेश्वर, रत्नागिरी, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली आणि मंडणगड. रायगड जिल्हा, एकूण तालुके 15. पोलादपूर, महाड, म्हसळा, श्रीवर्धन, तळा, माणगाव, सुधागड, रोहा, मुरुड, अलिबाग, पेण, खालापूर, कर्जत, पनवेल आणि उरण. लातूर जिल्हा, एकूण तालुके 10. उदगीर, देवणी, निलंगा, औसा, शिरूर अनंतपाळ, चाकूर, जळकोट, अहमदपूर, रेणापूर आणि लातूर. वर्धा जिल्हा, एकूण तालुके 8. समुद्रपूर, हिंगणघाट, देवळी, वर्धा, सेलू, आर्वी, कारंजा घाटगे आणि आष्टी. वाशिम जिल्हा, एकूण तालुके 6. रिसोड, वाशिम, मानोरा, कारंजा लाड, मंगरुळपीर आणि मालेगाव. सांगली जिल्हा, एकूण तालुके 10. जत, कवठे महांकाळ, मिरज, तासगाव, आटपाडी, खानापूर विटा, कडेगाव, पलूस, वाळवा आणि शिराळा. सातारा जिल्हा, एकूण तालुके 11. कराड, पाटण, जावळी, सातारा, कोरेगाव, खटाव, माण, फलटण, खंडाळा, वाई आणि महाबळेश्वर. सिंधुदुर्ग जिल्हा, एकूण तालुके 8. दोडामार्ग, सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ला, मालवण, कणकवली, वैभववाडी आणि देवगड.
सोलापूर जिल्हा, एकूण तालुके 11. अक्कलकोट, सोलापूर, मंगळवेढा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर, मोहोळ, सोलापूर उत्तर, बार्शी, माढा आणि करमाळा. हिंगोली जिल्हा, एकूण तालुके 5. वसमत, कळमनुरी, औंढा नागनाथ, हिंगोली आणि सोनगाव. मुंबई उपनगर जिल्हा, एकूण तालुके 3. कुर्ला, बोरिवली आणि अंधेरी. मुंबई शहर जिल्हा, यामध्ये एकच तालुका आहे आणि तो आहे मुंबई शहर.